सी सी टी व्ही कॅमेरे कुठेही अनियंत्रितपणे बसवले जातात त्यासाठी कोणत्या निधीतून खर्च झाला देखभाल दुरुस्ती कोण करणार याचे नीट नियोजन नसते हे लक्षात घेऊन राज्यातील सी सी टी व्ही प्रकल्पांसाठी एकत्रित एक ओ पी तयार करून लवकरच जाहीर केली जाईल असे आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत दिले आहे वीज पाणी महत्वाचे आहे तसेच सुरक्षितता महत्वाची झाली आहे तर या अनुषंगाने रायगड जिल्ह्यातील नगरपालिकांमध्ये सीसीटीव्ही संरक्षण आराखडा तयार झाला पाहिजे आणि त्यासाठी प्रशासनाने कार्यवाही करण्याची आवश्यकता असल्याचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी विधीमंडळात अधोरेखित करून मागणी केली त्या अनुषंगाने सकारात्मक कार्यवाही करणार असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आश्वासित केले अध्यक्ष महोदय या प्रश्नाच्या अनुषंगानं आपण पाहतोय की पोलिसांच्या माध्यमातून जे मनुष्यबळ असतं कमी असल्यामुळे संख्याबळाची कमतरता असल्यामुळे सी सी टी व्ही लावण्याच्यासाठी मग कुठे जिल्हा नियोजन कुठे सी एस आर अशा पद्धतीचा निधी डी पी डी सीच्या निधी वापरण्यात येतो आहे अध्यक्ष महोदय खरं तर या प्रश्नाच्या उत्तरामध्ये दोन जिल्ह्यामधला प्रश्न आहे एक रायगड आहे एक रत्नागिरी आहे रायगड जिल्ह्याच्या प्रश्नाच्या बाबतीत दिलेलं उत्तर आणि रत्नागिरीच्या बाबतीत दिलेलं उत्तर याच्यामधला फरक हा मानसिकता दर्शवतोय अध्यक्ष महोदय रत्नागिरी जिल्ह्याच्या बाबतीमध्ये ज्या वेळेला कॅमेरे बंद आहेत असं सांगण्यात आलं तर रत्नागिरी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक त्या कंपन्यांना वारंवार सूचना देतात चालू होत नाही तर कामाला विलंब केल्यासाठी दंड आकारून दंडाची रक्कम भरायलाही लावतात कंपन्या ज्यांनी काम केलं त्यांना काळ्या यादीत देखील टाकतात मग रायगड जिल्हा अधीक्षकांनी हेच काम करायला काय हरकत होती त्यामुळे माझा प्रश्न असा आहे की मग ज्या कंपन्यांमध्ये इथे तर पेण मध्ये जवळपास चाळीस टक्के कॅमेरे आहेत त्याच्या खोपोलीमध्ये चाळीस टक्के कॅमेरे काम करत नाही आहेत आत्ताच्या घडीला मग अध्यक्ष महोदय असे कॅमेरे बसून उपयोग काय आहे त्यामुळे प्रश्न असा आहे की ज्या कंपन्यांनी हे काम केलेलं आहे त्यांच्यावरती हे काम चाल चालू म्हणजे कार्य कॅमेरे कार्यरत नसल्याबद्दल त्यांना दंड आकारणार का आणि ज्या कंपन्यांनी अशा पद्धतीनं ज्या नगरपालिका यंत्रणेला वेटीस धरलेलं आहे त्यांना काळ्याआधीत टाकणार का तिसरा प्रश्न अध्यक्ष मोदय जसं आता अलीकडच्या काळामध्ये पाणी वीज शहरी भागामध्ये अत्यंत महत्त्वाचं ठरलं आहे त्याच धर्तीवरती सुरक्षिततेसाठी सुद्धा या ठिकाणी सी सी टी व्ही संरक्षण आराखडा ही सुद्धा आता काळाची गरज बनलेली आहे असा सी सी टी व्ही संरक्षण आराखडा रायगड जिल्ह्यातल्या सगळ्या नगरपालिकाचा बनवण्यासाठी पोलीस प्रशासन या शा, शा, शासनाला या ठिकाणी सूचित करणार का अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्य प्रशांत ठाकूर यांनी अतिशय महत्वप्रश्न महत्वपूर्ण प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला की दोन जिल्ह्यांमध्ये सीसीटीव्हीचा प्रकल्प त्या ठिकाणी राबविण्यात आला एक रायगडला आणि एक रत्नागिरीला तर सन्मान्य सदस्यांना सांगू इच्छितो की रत्नागिरीचा प्रकल्प हा पोलीस विभागामार्फत राबविण्यात आला परंतु रायगडमध्ये मात्र यंत्रणा त्या ठिकाणी वेगवेगळ्या होत्या एक डी फंड दिला आणि तो डीपीडीसीला फंड त्या ठिकाणी राब जरी पोलीस स्टेशनमध्ये लावले तरी त्याची कार्यान्वय यंत्रणा त्या ठिकाणी नगरपालिका होती दुसरा काही सी एस आर फंडमधून काही ठिकाणी त्या ठिकाणी लावण्यात आले आणि हे करत असताना असं लक्षात आलं काही दिवसांनी की ते कॅमेरे त्यातले जवळजवळ फिफ्टी सिक्स्टी पर्सेंट कॅमेरे हे बंद पडले कुठे रायगड जिल्ह्यामध्ये त्या संदर्भात कारवाई करण्याचं काम त्या संबंधित नगरपालिकेचं होतं त्या ठिकाणी आणि जे सीएसआर फंड मधून मात्र लावण्यात आले ते शंभर टक्के कॅमेरे त्या ठिकाणी सुरू आहेत या उलट रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जो सी सी टी व्हीचा प्रकल्प पूर्ण करण्यात आला हा पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून त्या ठिकाणी करण्यात आला ज्या ठिकाणचे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये बंद पडले त्या ठिकाणी मान्य पोलिस अधीक्षकांनी बैठका घेतल्या त्या कंपनीच्या प्रतिनिधींना बोलवलं आणि नंतर लेटर देखील इश्यू केले की तुम्हाला काळ्या यादीत कॅबर टाकण्यात येऊ नये ह्या सर्व्या गोष्टी लक्षात आल्यानंतर सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी सूचना दिल्या की याच्यानंतर सी सी टी व्ही संप्र संबंधातले जे जे प्रकल्प राहतील याचा मेंटेनन्स भविष्यात होण्याकरिता त्या ठिकाणी हे प्रकल्प येणाऱ्या काळामध्ये गृह खात्यामार्फत राबविण्यात यावे आज आपण जो प्रश्न उपस्थित केला तर यामध्ये रायगडचे देखील कॅमेरे लवकरात लवकर कसे सुरू करण्यात येईल या संदर्भात तात्काळ बैठक घेण्यात येईल जरी तो आमच्या विभागाकडून राबविण्यात आला नाही तरी देखील संबंधित प्रशासनाला त्या ठिकाणी सूचना देण्यात येईल की बंद पडलेले सगळे कॅमेरे तात्काळ दुरुस्त करून घेऊन त्या ठिकाणी कॅमेरे तात्काळ सुरू झाले पाहिजे या संदर्भात सूचना दोन प्रश्न Uh, राज्यमंत्री मोदयांनी अतिशय योग्य उत्तर दिलं आहे मी केवळ एवढंच सांगू इच्छितो की कालच्या बैठकीमध्ये आम्ही हा निर्णय केलेला आहे की आज कोणीही कुठेही कॅमेरे लावतं आणि मग त्याचं मेंटेनन्स कोणी करायचं हे माहीत नसतं कुठल्या फंडातनं लागले हे माहिती नसतं आणि म्हणून याच्या संदर्भात एकत्रित एस ओ पी आम्ही याची जाहीर करणार आहोत या ओ पीमध्ये कुठलेही कॅमेरे लावताना एका सिंगल पॉईंटची परमिशन ही त्या ठिकाणी असेल त्याच्यामुळे इंटिग्रेशन होईल आणि दुसरं याच्या मेंटेनन्सची जबाबदारी एका सिंगल एजन्सीवर असेल जसं आता राज्यमंत्री मोदयांनी सांगितलं समजा होम विभागाने केली तर पोलिसांकडे असेल किंवा त्याचा एक निर्णय आम्ही करू पण सध्या तरी आम्ही पोलिस म्हणतो आणि याच्यामध्ये फायनान्स मिनिस्टर साहेब या ठिकाणी आहेत सातत्याने प्रश्न हा येतो की कॅमेरे लावणं सोपी आहे पण मेंटेनन्स करता पैसे कुठनं द्यायचे तर त्या संदर्भात आता आपण असं म्हणतो आहे की डी पी डी सीच्या डी पी सीच्या माध्यमातून त्याच्या मेंटेनन्स करता पैसे देण्यात यावे तर याचा एकत्रित अशा प्रकारची ओ पी हे लवकरच आम्ही जाहीर करू सन्मान्य प्रशांत बम यांनी जो मुद्दा मांडला की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जे कॅमेरे त्या ठिकाणी वन प्रोटोकॉल आय टी सोल्युशन्स ह्या कंपनीकडून लावण्यात आले तर ता यांनी महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यांमध्ये देखील लावून ह्या पद्धतीची प्रॅक्टिस केली का ही बाब निश्चितपणे तपासण्यात येईल आणि योग्य ती कारवाई त्यांच्यावर लवकरात लवकर करण्यात येईल मंत्री मोदींनी रत्नागिरी जिल्ह्याच्या बाबतीतलं उत्तर दिलं रायगड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी जी कंपनी आहे डीपीडीसीचा फंड वापरलेला आहे डीपीडीसीचा फंड शासनाचाच फंड आहे जरी गृह खात्याच्या मार्फत नसेल आलेला तर त्यामुळे शासनाचा फंड युटिलाइज झालाय पुढे धोरण ठरवलं जाईल पुढे त्याच्या अंमलबजावणी होईल या प्रश्नाच्या बाबतीमध्ये या कंपनीला दंड आकारला जाणार का आणि काळ्याआधीत टाकलं जाणार का हा प्रश्न आहे रायगड रायगड जिल्ह्यामध्ये जे चुकीचे कॅमेरे त्या ठिकाणी बसविण्यात आले किंवा कॅमेरे बसविण्यात आले त्यातले काही कॅमेरे बंद आहेत काही नगरपालिकेने बसवले काही त्या ठिकाणी वेगवेगळ्या यंत्रांनी बसवले निश्चितपणे ज्या ठिकाणी कॅमेरे बंद आहेत ते तात्काळ पहिले त्या कंपनीकडून दुरुस्त करून घेण्यात चालू करण्यात येईल आणि त्यांना देखील शो कॉज नोटीस देऊन त्यांना देखील काळ्या यादीत टाकण्याचा विचार जर का चुकीचं काम झालं असेल तर शासन करेल